लेफ्ट मारून, परत लेफ्ट मारून नाही, परत इकडे राईट मारून निघायला लागेल.
तू हा हायवेने पकडशील.
जो जो आपण रिक्षा पकडतो ना, तिकडे लेफ्ट नाही, तिकडे राईट मारून निघेल तो आणि ते आपण तिथे पोहोचतोय
बघितलं बघितलं किती गोंधळ होतोय डोक्याचा.
या रस्त्याने.
सांगून टाकलंस.
काय
आम्ही गोंधळ बघायला चाललोय आणि वाजलेत साडेसात.
अरे यार मम्मी यार.
नाही, मला म्हणून कंटाळा येतो. मी म्हणून वेळेवर म्हणजे विचार केला, आठ दहा झाले, मग यांचा आठचा शो ते पण तिकडे, म्हणून परत तुम्हाला विचार कुठे आहे तिथे. गणेश नगरच ठीक आहे.
तिथे नाहीच आहे ना.
तुम्हाला जा वीस मिनिटं पिक्चर होता, त्यावेळेस पण आपला पाच मिनिटात पिक्चर गेला. दशावतार मधला एक अवतार गायब झाला. भेटले किती अवतार बघायला? नऊ. हा, आता मेन गोंधळ गायब होणार आणि आपला गोंधळ चालू होणार. म्हणजे आपण काय बघायला चाललोय?
गोंधळ.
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 तुम्ही पण बघायला या गोंधळ. हा ना,
आपण पोचतो का आधी ते बघूया.
हा आधी आमचाच गोंधळ होतोय आता वाटतं इकडे.
दहा अशोक सराफचा होता गोंधळात गोंधळ, हा गोंधळात गोंधळात गोंधळ आहे, तिसरा गोंधळ.
हा
चला.
हा
नमस्कार म्हणजे तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन डिस्गस्टिंग पीपल्स या ब्लॉगिंग चॅनलवर.
नवीन डिस्कशन चॅनल कसं काय आलं?
सॉरी, डिस्गस्टिंग पीपल्स या ब्लॉगिंग चॅनलवर. नवीन कॅन्सल करा.
ओके, हा
नवीन व्लॉग वर
नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे तुमचं, कारण आपण गोंधळ बघायला चाललोय.
नवीन ब्लॉगवर एवढा एव- एवढा गोंधळ का होता आपलं पण आज? अच्छा ठीक आहे. <clears throat> चाललोय आठ, हा
आम्ही चाललोय, आम्ही निघालोय फक्त पंधरा मिनिटात शो साठी. आणि जे म
पंधरा मिनिटं पण नाहीयेत.
आठ वाजता आहे.
आणि जे मम्मी पप्पा तर अजून निघाले नाही.
आता ते बोलतील अरे काढली का तिकीट दहा वाजता.
मग मग विचार करा, गोंधळ इथूनच सुरू झालेला आहे आमचा. तिथे पोहोचेपर्यंत.
ठीक आहे, आता पुढचा गोंधळ तुम्हाला मी दाखवत जातो.
हा.
हा. <clears throat> आम्हीच कुठे जाताना रिक्षा नसते का? रिक्षा एक पण नाही. बापरे, रिक्षा रिक्षा नाही, भीक मागतोय आपण. रिक्षाच नाही येत वाटतं इकडे.
अरे रिक्षाच नाही.
संपल्या रिक्षा. आमचा पिक्चर आहे आजचा यार, काय करायचं, गोंधळ आमचा चाललाय त्यांच्यापेक्षा. काय यार, कुछ तर करो, काय ते दया करा यार, कधीतरी टायमावरती पिक्चरला जायला पाहिजे होतं यार. अब हा नाही भरलाय,
रिक्षा
रिक्षा
साक्षी आवाजाला बघितला आम्ही रिक्षा नाही. चालत नाही पोचणार ना.
चालत पिक्चर सुरू.
चालत माझ्यामध्ये
रिक्षाने पण नाही पोहोचणार आपण.
फायनली रस्त्यावर
रिक्षा भेटते आता.
रिक्षा मिळाली.
भिका मागून मागून एक रिक्षा भेटली फायनली.
असं जो गोंधळ झाला रिक्षावरती तो घेतला पाहिजे तर आपण तिथे.
हा ना, गोंधळात गोंधळ, म्हणजे लिटरली पंधरा मिनिटं आमच्या रिक्षासाठी गेली.
हा ना,
आणि फर्स्ट टाइम असं झालं.
आणि आता ट्रॅफिक वेगळा समोर ते बघा.
हा तो वेगळा आहे.
नाही आपल्याला ट्रॅफिक नाही, आपल्याला इकडे जायचं.
हे काय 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 बोललोस तो? फर्स्ट टाइम झालं हे.
अरे नाही मंडळी, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते.
हे दरवेळेच आहे.
आम्ही जेव्हाही तिघ जण एकत्र पिक्चरला जायला निघ- निघालोय ना,
अरे यार तिघं निघालो आपण, दगड घ्यायला पाहिजे होता.
हा का, हा दोनदा आपल्यासोबत.
नाही मी काय म्हणते, आम्ही कधीही जेव्हा तिघ जण निघतो ना, आम्ही लेटच पोहोचतो.
ते बिघाड काम बिघाड.
ही प्रथा आहे आज आजकाल. म्हणजे ए नक्की सांग, आजचा आजचा शो ऐक.
म्हणजे दशा अवतारला लेट, कांताराला लेट.
ना आठचा शो आहे का सव्वा आठचा शो?
नाही, आठचा आठचा.
ए, मी नव्हतो तरी पण तुम्ही दशावतारला लेट पोहोचलेले.
मग तेच तर आहे.
नाही, तेव्हा तुझी फॅमिली होती ना, कोणतरी होत.
अच्छा हा,
कोण तर रक्तातले होते ना भाई, रक्त होतं ना.
जाऊ द्या. असा आमचा गोंधळ उडालाय. नशीब या काका आज भेटले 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 पहिल्यांदा विचारलं की अरे जीपे आहे का?
आणि त्याच्यात पण सगळ्यात मोठं सुकून, कारण आमच्याकडे सुट्टे पैसेच नाही. मंडळी, खूपच गफलत उडली आहे.
कुछ भी
कुछ भी गफलत उडली आहे.
काय
हा कोणता शब्द आतेश? आम्ही हे एडिटिंग करता करता टाकलंय. कुछ भी गफलत उडली आई शपथ.
बॅक गेटला उतरलो, तिथून असं चालत आलोय. ह्याचं काय? हा हा टी शर्ट दाखवतोय, टी शर्ट फ्लेक्स करतोय. काय लिहिलंय? देवाक काळजी, देवाक काळजी असा असं त्याच्या टी शर्टवर लिहिलेलं आहे. सीट्स बघतो, तुम्हाला दाखवतो. काय
नंबर सांगा.
व्हॉट्सअप नंबर
अं, काय
Nine three two six two two six two one double seven eight four. तर तुझा नंबर सांगितला, त्याच्यावरती हा गणपती बुक करायचा तर संपर्क साधा. मागे गणपतीची बुकिंग सुरू झालेली आहे. Online cash आहे
cash किती? पन्नास. किती झाले?
एक हजार पन्नास,
बरोबर झालं.
आठशे पन्नास रे,
आठशे पन्नास तरी कशी झाली?
सातशे पन्नास, सातशे. हा
हा,
हो, पाच. मोजून चार, सॉरी, तीन, पाच, छे, सात, आठ, नऊ, नऊ जण आहोत. ही आहे मराठी मूवीची अवस्था.
तुम्ही सर्वांनी ह्या बघायला, खूप चांगला पिक्चर आहे.
अजून आम्ही बघितलं नाही, बघितलं असतं प्रत्येक
नाही नाही मी रिव्ह्यूज ऐकलेत आणि त्याची ज्या माणसाची शॉर्ट फिल्म बघितली ती शॉर्ट फिल्म पण खूप भारी आहे. तर तुम्ही या, सिनेमॅटोग्राफी वगैरे खूप भारी आहे.
अब इतनी सुंदर लड़की का हाथ अगर उठा है तो किसी गाल पे तो पड़ना ही चाहिए.
ठीक आहे. काय बोललास?
आपण लेट आलो, पिक्चर चालू नाही केला अजून.
हा,
आठ दहा झाले.
आपण नाही लवकर आलोय, समजलं का?
मेरा जी उठ गया है इस मनहूस प्यार से, मुझे बस लड़ना है.
आपण लवकर नाही आलोय, मग पिक्चर लेट चालू होता. का सव्वा आठचा होता रे? ए हा, आठचाच होता.
आठ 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 दहा झाले. सगळ्यांचा आवाज येतो.
नाही नाही साईडला स्पीकर.
काय बोलत होतास?
पहिला अर्धा मध्यंतरपर्यंत पिक्चर झालेला आहे.
कशापर्यंत?
मध्यंतर.
अच्छा, मध्यंतर तर
तुला काय ऐकायला आलं? हा, आता मध्यंतरपर्यंत पिक्चर झालेला आहे. एकदम पिक्चर असं झालं, असं असं झालं, हळूहळू चालला, ग्राफवर चढतोय. सो
अजून वर चढलेला नाहीये.
आता स्टोरी बिल्डअप होते, स्टोरी बिल्डअप होते अजून, कळलं का? आता मेन आहे.
त्याने आत्ताचं गावचं वातावरण दाखवलं, त्याने आपल्याला पूर्ण गावात घुसवलंय.
हा, आता गावात खूप घुसलंय.
आता गाव समजायचं आपल्याला काय.
हम्म, कळालं? आता गोंधळ सुरू झालाय
ठीक आहे, बघू कसं काय.
आणि आम्हाला ना हे भेटलंय, बट खूप महाग आहे तरी पण.
नाही, आपण हे घेतलं होतं की एवढी केवढूस मिळतं ते.
एक ज्युनियर पॉपकॉर्न सॉल्टेड, एक ज्युनियर पेप्सी आणि एक एक बर्गर दोनशे तीस रुपयाला.
आणि आलू टिक्की बर्गर पेक्षा पण थर्ड क्लास बर्गर असतो इकडे. माहिती ना, मागच्या वेळेस घेतलेला आपण.
त्याच्यापेक्षा दोनशे तीस मध्ये आपण बाहेर पूर्ण मजबूत भुर्जी पाव खाऊ.
ठीक आहे. आणि ह्याचं बघ,
काकी पिक्चर बघून स्पीचलेस झालेत, त्यामुळे त्यांनी तोंडाला कपडा लावला. त्यांच्याकडे बोलायला शब्दच नाही.
हे का असं बांधलं? थंडी वाजते. बघा कोणाचं काय तर कोणाचं काय. बघू आम्ही एंडलाच तुम्हाला रिव्ह्यू देऊ, तोपर्यंत अच्छा.
पिक्चर चालेल का जरा ते जरा
त्याचा पण तो काय तो फार्म हाऊसवर पण अडकतो.
कसा वाटला गोंधळ? एवढंच फक्त, कारण सस्पेन्सच असेल.
काकी तू सांग, तू सांग.
तिला नाही आवडला.
मला कळलंच नाही काय.
तिला कळलं नाही म्हणून.
हा, पिक्चर भारी आहे.
पिक्चर चांगला आहे. सिम्पल स्टोरीला ज्या पद्धतीने दाखवलंय एकदम खूप भारी आहे.
तो पिक्चर बघताना थोडासा गोंधळ होतो, पण तो लास्टला हा शेवटला समजतो काय गोंधळ होतो तो.
सिनेमॅटोग्राफी तर खूप भारी आहे.
बघा तुम्ही नक्की येऊन बघा गोंधळ.
आणि आपली महाराष्ट्राची परंपरा सर्व गोष्टी दाखवल्या, तर तुम्ही बघा नक्की येऊन, खूप मस्त पिक्चर आहे. असं नाही.
चला आता आम्ही चालत जातो, हे लोक गाडीने येणार आहेत.
मंडळी, दरवेळेसप्रमाणे या वेळेस सुद्धा व्लॉगचा एंड करायला विसरलो, त्यात काही नवीनच नाही आहे. पण मला तुम्हाला ह्याची बॅक ऑफ the story सांगायची आहे. म्हणजे हे पिक्चरला जाणं वगैरे असं काहीच ठरलं नव्हतं. मी ऑफिसवरून आली, मी घरात पाय पण नाही ठेवला, तर मंदार आणि अतिश माझ्या घरी होते. मंदार बोलतो, चल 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 साक्षी पटकन रेडी हो, आपल्याला आठच्या शोला जायचं आहे. कुठे? मग त्याला तो म्हणाला गोंधळ सिनेमाला बघायला जायचं असं असं असं. मी म्हटलं ठीक आहे, मला जेवू तरी द्या. जेवणही बनलं नव्हतं माझ्या घरचं, जेवण बनलं, आम्ही जेवलो वगैरे, I mean मी जेवली वगैरे. आणि सेवन फोर्टीला आम्ही घरातून निघालो, आठचा शो होता. आणि आम्ही आम्हाला रिक्षा पण मिळत नव्हती. एवढ्या विचित्रासारखे एका हायवेच्या त्या ठाण्याच्या हायवेच्या इथे आम्ही उभे राहिलेलो की कोणीतरी थांबावा थांबावा, आणि एक माणूस देवासारखा आम्हाला मिळाला, I mean भेटला. आणि त्याच्या तो बो- म- बोलला की हां, मी सोडतो तुम्हाला इंटरनेटी मॉलला. आम्ही इंटरनेटी मॉलला गेलो होतो आणि फायनली तो आम्हाला भेटला आणि मग आम्ही पोचलो. आणि आम्ही पोचल्यानंतर मला वाटतं दहा मिनिटांनी सुरू झाला पिक्चर. तर आम्हाला आमचा काही पिक्चर गेला नाही. आणि अप्रतिम मूवी. म्हणजे ॲक्च्युली काय झालं, अ, तो मूवी बघितला मी तेव्हा मला काही एवढा कळला नाही, पण आता जेव्हा एक एक मंदार आणि अतिश काही काही बोलता बोलताना क- अ, असं बोलताय तेव्हा कळतंय, अहो असं आहे, ओ तसं झालं असं. तर अप्रतिम मूवी आणि लिटरली एक अ, सुरुवातीचा कमीत कमी वीस मिनिटाचा सीन आहे जो कटच नाही आहे. असो, मी हे एवढं सांगणं गरजेचं नाही आहे. तुम्ही जाऊन बघा तो फिल्म आणि अ, तुम्हाला कसं वाटतंय, आणि किंवा जर तुम्ही पाहिलाय तर कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसा वाटला. आणि that's it. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, लाईक करा व्हिडिओला, शेअर करा, कमेंट करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ व्हिडिओ जेवढा होईल तेवढा शेअर करा, शेअर करा. ठीक आहे, अच्छा.